नमस्कार, मी नरेंद्र कुमार चव्हाण, मुलुख मालवणी यूट्यूब चॅनलमध्ये मी माझ्या प्रेक्षकांचा पुन्हा एकदा नव्याने स्वागत करत आहे. आज चौदा एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती आणि त्यानिमित्त माझ्या प्रेक्षकांसाठी सविनय जय भीम. माझ्या प्रेक्षकांसाठी मी एक माझ्या लेखणीमधून निघालेली जी कविता असा ती कविता घेऊन येते आणि ती तुमच्यासमोर सादर करते. आज संपूर्ण जगभर शंभरपेक्षा जास्त देशांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली केली जातात आणि यानिमित्त, या जयंतीनिमित्तच माझ्या प्रेक्षकांसाठी माझ्या ज्या लेखणीतल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दलच्या ज्या भावना आहेत या भावना पोहोचवाव्याशा वाटत आहेत. त्यामुळे मी या यूट्यूबच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचवतोय. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला, ही कविता जर आपल्या आपल्याला जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा सविनय जय भीम. बाबा तुम्ही नसता तर, बाबा तुम्ही नसता तर, बाबा तुम्ही नसता तर स्वतंत्र होऊनही पारतंत्र्यात आम्ही गुलामच राहिलो असतो. सवर्णांचे तळवे चाटत उद्ध्वस्त झाले असते कित्येक संसार त्यांच्या पिळवणुकीला कंटाळून. मूलभूत हक्क कळले नसते अन दिन दिन करत जीवनही उद्ध्वस्त झाले असते. काय जन्माचा अर्थ हाच कळला नसता. बाबा तुम्ही नसता तर, बाबा तुम्ही नसता तर आम्ही शिकलोच नसतो. गुरंढोरं मेलेल्यांची मढीच पुरत राहिलो असतो. पर्यावरण रक्षक म्हणून सफाई कामगार गिधाडासारे राहिलो असतो, फक्त सफाई कामगार समाजाची उकिरडी फुंकत. आजही अति असलं असतं आरी रापी आणि रेगळं आणि जनावरांची कातडी चरणसेवा करत सवर्णांची. बाबा तुम्ही नसता तर आम्ही अशिक्षित राहिलो असतो. अंगठा छाप लुटल्या असत्या सावकारांनी आमच्या असल्या नसलेल्या जमिनी. भूमिपुत्र असूनही झालो असतो भूमिहीन बेघर. कीडमुंगी सारे झाले असते जीवन आमचे, अर अन मरणही स्वस्त झाले असते. बाबा तुम्ही नसता तर गेलो नसतो साता समुद्रापार, कळली नसती व्याप्ती जगाची. सरकारी नोकरी काय असते, काय असतात कर्तव्य जबाबदारी, काय असतं शासन, काय असतं अनुशासन, हे काहीच कळलं नसतं. आम्ही शून्यच राहिलो असतो. झाला नसता कुणी वकील, डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, अधिकारी, व्यावसायिक. बाबा तुम्ही नसता तर हिंमत झाली नसती बोलायची, धार मिळाली नसती जिभेला तलवारीच्या पातीची, धार असूनही राहिली असती म्यान केलेल्या तलवारीपरी, अनुभवली नसती ही दुनिया सारी, अनुभवली नसती ही दुनिया सारी. बाबा तुम्ही नसता तर स्त्रीमुक्त झाली नसती, दिवसा उजेडी झाले असते बलात्कार लिंग पिसाटांपायी, राजरोस पडले असते मुर्दे रस्त्या रस्त्यात गल्लोगल्ली गावोगावी, कामगार शेतकऱ्यांची पिळवणूक होऊन हक्काची मजुरीही मिळाली नसती. बाबा तुम्ही नसता तर.
बाबा तुम्ही नसता तर आम्हाला लेखणी धरायला मिळालीच नसती. असती जरी धरली ती चालवायला आली नसती. लेखणीची ताकद आम्हाला कधीच कळली नस कळली नसती. शिक्षण, संघटन आणि संघर्षाची जाणीवच झाली नसती. बाबा तुम्ही नसता तर. बाबा तुम्ही नसता तर स्पर्धा म्हणजे काय आम्हाला तीच कळली नसती. ती जिंकण्याची उमेदही निर्माण झाली नसती. आज हर दिन दिवाळी झाली नसती. राहिलं असतं अंधारमय जीवन सवे दिव्यांच्या प्रकाशमय सूर्य उगवण्याची वाट पाहत. बाबा तुम्ही नसता तर. बाबा तुम्ही नसता तर बंगले माड्या नशिबी असले नसते. घोटभर पाण्यासाठीही कित्येक प्राण गेले असते. देवळातला देव दिसतो कसा तेही कळले नसते आणि माणसातला देव शोधण्याचं सामर्थ्यही आले नसते. बाबा तुम्ही नसता तर. बाबा तुम्ही नसता तर आज आम्ही हे सुवर्णमय दिवस पाहिले नसते. नशिबावर हवाला ठेवून आम्ही नशिबाला दोष देत राहिलो असतो. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे आम्हाला कळलेच नसते. इच्छा असूनही मनात आमच्या कधीच साकार झाल्या नसत्या. बाबा तुम्ही नसता तर. बाबा तुम्ही नसता तर जय भीम म्हणायची हिंमत झाली नसती. बुद्ध कळला नसता, झाली नसती स्वतंत्र समता न्यायबंधुता प्रस्थापित आणि तीनशे पंच्याण्णव कलमी संविधान आले नसते भारताच्या मातीत. तीनशे पंच्याण्णव कवी कलमी संविधान आले नसते भारताच्या मातीत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर रचले रचलेल्या या रचने ही जर रचना जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूचं घंटीचं बटन दाबा आणि न यापुढील मिळणाऱ्या येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.